हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज मी स्वयंपाक काही केला नाही, कारण माझं दोन दिवस झाले माझं तब्येत खराब झालेला आहे, म्हणून मी आज स्वयंपाक पण केला नाही, काय नाही. बाहेरनं थोडंफार नाश्ता मागवलेला आहे, म्हणजे डोसा इडली काय काय आणले तर. आणि श्री पण घ्यायला गेला शाळेला, श्रीला पण इडली डोसा बांधलं डब्याला. त्याला आवडतं, पण शाळेमध्ये अलाउड नसतं असलं काही डोसा देणं, इडली देणं, म्हणजे पोहे वगैरे असलं नाही अलाउड असतं बरं का. म्हणजे चपात्या भाजी हे बांधायचं अलाउड आहे. तरी पण माझं तब्येत बिघडलं आहे म्हणून मी इडली डोसा म्हणजे इडली डोसा बांधलं त्याला. तरी पण काय होतं होतं त्याच्या शाळेत, तर त्यांच्या टीचर काय म्हणतात काय माहिती. तर काय करू, मा मला पण इलाज नाही ना. माझं पण तब्येत खूप म्हणजे खूप बिघडलेलं आहे, पूर्ण अक्का जाम झालं आहे डोकं सगळं सर्दीमुळे. काल तर मी शिंकून शिंकून छीक एवढं येत होतं ना, एक मिनटं म्हणजे असं थांबत नव्हतं, एवढं छीक येत होते. हो का, माझा चेहरा सगळं कसं लाल बुंद झालं आहे आणि डोळे वगैरे खूप सुजलेले आहेत बघा. माझा चेहरा कसं सुजला आहे सर्दीमुळे. आणि इकडं हो का जानू, ए जानू बघा जानू, जानू तर लय आगाव करते हो. हो का, Hi hi, good good morning, good morning. ती तसंच करते आणि ती तर आगाऊपणा करते, फक्त फक्त आगाव आगाव बरं का. तर मी अजून काढलेलं नाही की सगळं नाश्ता आणलेलं कॅरी बॅगमध्येच आहे, पॅकिंगच आहे. आता काढते, तुम्हाला खोटं वाटलं तर दाखवते तरी पण. म्हणजे बाहेरचं म्हणजे बाहेरचं मागवलेलं आहे मी. हो का, अजून काढलेलं पण नाही मी कॅरेजमध्ये, पेपर कागदमध्ये तसंच आहे. तर डोसा वगैरे स्त्रीला बांधलंय मी. हो का, हा डोसा आणि हा इडली वडा, इकडं भाज्या आहेत, अजून काढायचं आहे मला, अजून काढलंच नाही, तसंच ठेवलं मी, कारण स्त्रीच्या शाळेला वेळ होत होतं म्हणून तसंच ठेवलं मी. व तू खाते का बाई? येत आहे येत आहे पप्पा येत आहे बरं का. येतंय थांब. <laughs> सर्दीचा काही खरं नाही बाबा आता. हो का, हम्म खा खा म्हण, थांब देते. हो का, असला एक डोसा बांधलं श्रीला आणि एक इडली दिलं त्याला खायला. त्यानं भाजी मागत होतं, भाजी बांधण्यासारखं कशामध्ये बांधू, सगळं सांडतं, बॅग सगळं होतं म्हणून बांधलं नाही बरं का. येतो कुठली नाही. तर या मित्रांनो सर्वांनी नाश्ता करायला. हो का, नाश्ता करायला घेतलं मी. आणि इकडं जानू पण खाती आहे बघा नाश्ता. आणि स्वयंपाक कधी करायचं होतं काय माहिती, पण या सर्वांनी खायला बरं का. हो का, नाश्ता जानू खात आहे. या सर्वांनी सर्वांनी या बरं नाश्ता करायला. असं बोलू नका आम्ही आलो तर तुम्हाला पुरणार नाही, असं नका बोलू. तुम्ही आले तर परत मी बाहेरचं मागवणार बरं का. बरं, तर व्हिडिओ इथंच संपवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.